हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा दुसरा दिवस आहे, मी डाएट चालू केलेला. तर बघा, काल मी सूप बनवलं होतं रात्री भोपळ्याचं. तुम्हाला दिसलं तर बघितलाच असेल व्हिडिओ तुम्ही. तर मला बघायचं होतं की आज मला भूक लागते का. तर रात्री काही थोडीशी भूक लागली, नाही लागली एवढी, थोडंफार जाणवलं, पण इतकं काही वाटलं नाही मला. मग सकाळी दुसऱ्या दिवशी आज मी पोह्यांचा नाश्ता केला आहे आणि आज 1 तास वॉकिंग करून आले. काल काही गेले नव्हते, तर म्हटलं की चला आता आपल्याला जायलाच पाहिजे, चालू केले तर. तर वॉकिंग करून आले, त्याच्यानंतर नाश्ता केला, पोहे खाल्ले, कारण की रात्री जेवण काय होतं केलं, फक्त सूपवरतीच होतं. म्हटलं की नंतर खूप सारी भूक लागेल आणि जास्त भूक लागली की आपलं जास्त खाणं होतं, खाल्लं जातं. आणि मग मला तसं नव्हतं करायचं, म्हणून मी थोडेसे पोहे खाल्ले सकाळी. आणि त्याच्यानंतर मग दुपारच्या जेवणामध्ये होती नाचणीची भाकरी आणि मेथीची भाजी, वरण, सॅलड. आणि आज भात खाल्लेला नाही आहे दुपारी मी, तर एवढंच होतं. आणि आता संध्याकाळी चैत्रालीने स्नॅक्स बनवलं होतं, कारल्याची भजी. तर खूप दिवस झाले करायचे होते, तर तिने केलेले आहेत. मी काही रेसिपी पाहिली नाही आणि मी तुम्हाला एक्सप्लेन पण नाही करू शकत. जे काही व्हिडिओमध्ये दिसेल ते तुम्हाला पुढं जॉईन करतेच तो व्हिडिओ. आणि आता संध्याकाळचा जेवणाची वेळ आली आहे. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये आता मी म्हणजे माझं फक्त सांगते तुम्हाला, ह्यांचा आणि मला वेगळा स्वयंपाक असतो, तर तो काही व्हिडिओमध्ये शेअर करत नाही मी. तर आज मूग भिजत घातले होते काल. आता मुगाचं बघूया, स्प्राउट बनवते किंवा डोसे तर नाहीच करणार, स्प्राउटच बनवते. तर चला. तर बघा, हे आहे माझं दुपारचं जेवण आणि नाचणीची भाकरी तर पहिल्यांदाच बनवली आहे मी. आणि तुम्ही बघू शकताय की मला ती अजिबात जमलेली नाही आहे, खूप जास्त जाड झालेली आहे. आता कशी बशी बनवली मी, तर असो, आता पहिलीच वेळ होती, याआधी कधीही मी बनवलेली नाही आहे नाचणीची भाकर. आणि दळणसुद्धा मी पहिल्यांदाच आणले. म्हटलं की बघूया कशी काय टेस्ट वगैरे आहे आणि किंवा मग डोसे वगैरे करून खाता येईल. आणि आता 5-6 वाजताची वेळ आहे. चैत्राली इथं बनवते आहे कारल्याची भजी. तर खूप दिवस झालं आम्ही ही बघितली होतं, ह्याचं व्हिडिओ वगैरे दिसतात, तर म्हटलं की चला एकदा ट्राय तरी करून बघूया. आणि मग म्हटलं की तुमच्याशीसुद्धा शेअर करूया.
तर इथं चैत्रालीने कारल्याचे काप करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये लिंबू आणि मीठ घालून त्याला थोडा वेळ साईडला ठेवलेले आणि तिकडं ती साईडला आता त्याचं जे काही बॅटर बनवायचं आहे तर ती ते बनवते आहे. त्याच्यामध्ये तिने लाल मिरची पावडर, मीठ, हळद असं वगैरे घातलेलं आहे आणि धनाजिरा पावडर, चाट मसाला. तर हे सगळं आता मला व्हिडिओमध्ये दिसत आहे तसंच मी सांगते तुम्हाला. एकदा मी पुन्हा एकदा बनवेल तर तेव्हा एकदम डिटेल अशी रेसिपी दाखवेल. आणि हे तिने कोरडं पीठ का ठेवलं आहे मला कळालंच नाही आहे. आता तिने कुठला व्हिडिओ पाहिला आहे माहीत नाही मला. आणि बेसन पीठ वगैरे सगळं टाकून त्याच्यामध्ये असं कोट करून त्याला छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत तळायचे. एकदम छान आणि एकदम टेस्टी असे भजी लागतात हे. तर खरंच खूप छान अशी टेस्ट आली होती ह्याला, पण मी पुन्हा एकदा करेल. आणि आता शेवटला म्हटलं की त्याला व्यवस्थित ते पीठ कोट होत नाही आहे, ते पूर्ण मी हे होते तेलामध्ये सुटून जाते. तर म्हटलं थोडंसं ओलं कर आणि मग करून घे, मग छान झाली भजी एकदम. आणि बघा आता इथं माझं संध्याकाळचं जेवणाचं तयारी चालली आहे. तर आज मी मूग भिजत घातले होते कालच, त्याला मोड आलेले आहेत छानपैकी. आणि आता कढईमध्ये एकदम थोडंसं तेल घालून त्याला जिरी मोहरीची फोडणी दिली, हळद टाकली आणि छानपैकी हे मूग वाफवून घेणार आहे. मी कुकरमध्ये वगैरे अजिबात स्प्राऊट शिजवत नाही, जास्त करून हरभरे वगैरे असतात तर त्याला थोडासा वेळ लागतो म्हणून ते कुकरमध्ये घालते. तर मूग तर पटकन शिजतात एका वाफेमध्ये, तर म्हणूनच त्याला मी फक्त झाकण ठेवून शिजवणार आहे एक 5 मिनटं. छानपैकी मीठ वगैरे घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून त्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये तुम्हाला हवं ते घालू शकता, कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर वगैरे तुम्हाला जे काही आवडते सॅलडमधले पदार्थ तर ते टाकू शकता. तर मी फक्त कांदा आणि टोमॅटो टाकले आणि त्याच्यामध्ये चाट मसाला, लाल मिरची पावडर आणि वरून छानपैकी लिंबू पिळून मस्तपैकी सर्व केलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही. आणि माहिती नाही आहे आता हे माझं किती दिवस कंटिन्यू होत आहे, तुम्हाला दिसेलच. जसं जसं मी करेल तसं तसं तुम्हाला दाखवत जाईलच पुढे पुढे व्हिडिओंच्या मार्फत. तर आता झालेलं आहे आपलं स्प्राउट्स रेडी आणि मी आता छानपैकी काढून घेते. तर इथं मी 3 डिश बनवलेले आहेत. चैत्रालीसुद्धा आज माझ्यासोबत स्प्राउटच खाणार आहे, तिने पण सुद्धा जेवण केलेलं नाही आहे आणि थोडंसं आऊंसाठी ठेवलेलं आहे कारण की ते जेवण करणार आहेत आणि आम्ही दोघी जेवणार नाही आहेत, फक्त हेच आमचं जेवण आहे. तर बघा अशा रीतीने झालेला आहे माझा दिवसाचा एंड. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.